रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 71वा. युक्ताहार न लगे आणिक साधने, अल्पनारायणे दाखविले. कलियुगा माझी करावे कीर्तन, तेणे नारायण देईल भेटी. न लगे लौकिक सांडावा व्यवहार, घ्यावे वनांतर भस्मदंड. तुका म्हणे मज आणिक उपाव, दिसती ते वाव नामे विण. ज्यात परिमित आहार विहार आहेत अशी अष्टांग योगासारखी अवघड साधने करावयास नको. नारायणाने गीतेत फार सोपे साधन सांगितले आहे. ते असे की कलियुगात नामसंकीर्तन करावे. एवढ्या एकाच साधनाने नारायण भेट देईल. नामसंकीर्तनाकरिता लौकिक व्यवहार टाकावा लागत नाही व वनात जाण्याची आणि भस्मदंड घेण्याची म्हणजे आश्रमांतर करण्याची आवश्यकता नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मला नामसंकीर्तना वाचून इतर उपाय व्यर्थ वाटतात. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.